कुत्रा हा शब्द आपण म्हणलो की आपल्या डोक्यात पहिले काय इमॅजिन होतं? असे गोड डोळे, छोटंसं नाक आणि आपण बाहेरून घरी आलो की काही न विचार करून आनंदाने शेपटी हलवत आपलं स्वागत करणारा प्रेमळ प्राणी. पण खतरनाक, हल्ला करणारा आणि जीव घेऊ शकेल इतपत घातक असं आपण इमॅजिन नाही करत. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी गोष्ट आपल्याला वाटतं की आपल्याला कळते, पण नाही. हा जीव आपल्याबरोबर अनेक वर्ष हातात हात घालून राहतोय, पण तरी खूप मिसअंडरस्टूड आहे. एका बाजूला सगळ्यात गोड आणि परिवाराला डिफेंड करणारा प्राणी, दुसऱ्या बाजूला a threat to human and wildlife. अशा दोन एक्स्ट्रीम बाजूंना येणारा हा प्राणी अजूनही प्रॉब्लेम्स पण उभे करतो आणि बऱ्याच गोष्टींचा उपाय पण देतो. तर या कुत्र्यांचा नक्की काय विषय आहे जाणून घेऊयात. हा व्हिडिओ नक्की पूर्ण ऐका आणि आवडला तर सबस्क्राईब पण करा. आता रिसेंटली दिल्ली सुप्रीम कोर्टनी तेवीस कुत्र्यांच्या ब्रीड्सवर पाळायला, ब्रीड करायला आणि विकायला बंदी घातली. कोर्टचं म्हणणं असं आहे की ह्या कुत्र्यांच्या ब्रीड्सचा हिंसक स्वभाव आहे, पण ह्या ब्रीड्स एवढ्या घातक आहेत की त्या माणसांना पण मारू शकतात. दोन हजार तेवीसमध्ये अकरा टक्के कुत्री चावायचं प्रमाण वाढलं आणि त्यातल्या सगळ्यात जास्त केसेस महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे आणि ठाणे इथे झाल्या. पण हे आकडे स्पेसिफिक ब्रीड्सचे नसून रस्त्यावरच्या कुत्र्यांचे जास्त आहेत. ज्यावर दिल्लीमधले डॉग ट्रेनर अदनान खान, ज्यांना बऱ्याच वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, ते म्हणाले की ह्यात ब्रीड स्पेसिफिकली काहीच नाही आहे. आता ह्या सगळ्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या लोकांना माहीतच नाहीत, आपण त्या आज जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिले आपल्याला कुत्री नक्की काय आहेत आणि माणसं आणि कुत्री एवढ्या जवळ कसे राहायला लागले इकडनं सुरुवात करायला लागेल. तीस हजारहून जास्त वर्षांपूर्वी माणसं ही शिकारी होती आणि तंबूंमध्ये किंवा गुहेत राहत होती. आपण फूड चेनच्या सगळ्यात वर होतो आणि आपले कुठले असे शत्रू नव्हते. पण एक असा प्राणी होता जो आपला शत्रू होता फूड चेनच्या वर राहण्यासाठी, तो होता लांडगा, विशेषतः ग्रे वुल्फ. आता शिकार शोधायला माणूस आणि लांडगे यांच्या पद्धती पण सेम होत्या. दोघेही प्राणी कळपात राहणारे, ज्यांना आपण सोशल ॲनिमल्स म्हणतो. दोघांचे स्वभाव पण सेम. आपल्या ग्रुपचं संरक्षण करणं, ग्रुपच्या लीडर्स आणि फॉलोअर्स असणं, ग्रुपचे नियम असणं, हुकूम देणं किंवा घेणं, अशा प्रकारचे स्वभाव दोघांमध्ये होते. आता अशा लांडग्यांच्या पॅक्समधनं काही लांडगे असे होते ज्यांना बाहेर ढकललं गेलं आणि शिकार पण ग्रुप्समध्ये करत असल्यामुळे ह्या एकट्या लांडग्यांना शिकार नाही करता आली. मग आता कुठला ऑप्शन उरतो? तो म्हणजे एकतर ऑलरेडी मेलेले प्राणी खाणं, ज्याला आपण स्कॅव्हेंजिंग म्हणतो, किंवा ज्यांच्याकडे अन्न आहे त्यांना मागणं. सो अशा प्रकारे एकटे लांडगे माणसांच्या वसाहतीजवळ यायला लागले. पहिले माणूस त्यांना हाकलायला लागला, पण जेव्हा हे लांडगे माणसांशी चांगला वागू लागले तेव्हा माणसांनी त्यांना त्यांचं उरलेलं अन्न द्यायला सुरुवात केली. याच्या बदल्यात ह्या लांडग्यांनी माणसांना वाचवायला सुरुवात केली. जर रात्रीतून दुसरे प्राणी किंवा दुसरी माणसं आली तर त्यांना भुंकून किंवा पाठलाग करून पळवून लावणे, अशा प्रकारे. आता माणसाला कळलेलं की आपण ह्या लांडग्यांचा वापर कसा करून घेऊ शकतो आणि तिकडनं सुरू झाली ही माणसांची आणि कुत्र्यांची स्पेशल रिलेशनशिप. जसं आपण विकसित होत गेलो तसं आपल्याबरोबर हे लांडगे पण कुत्री ह्यात विकसित होत गेली. आता ह्या कुत्र्यांना काहीच आयडिया नव्हती की माणसं त्यांचा कसा वापर करून घेतील. वेगवेगळ्या प्रकारे ही कुत्री वेगवेगळ्या कामांसाठी वापरायला सुरुवात केली गेली.
आणि त्याच कामांनुसार त्यांना ब्रीड केलं गेलं. तर आता हे ब्रीड केलं गेलं म्हणजे नक्की काय केलं, तर सोप्या भाषेत दोन कुत्री अशी चूज केली ज्यांचे स्वभाव आणि ट्रेट्स जर एकत्र आले तर त्यांचं पिल्लू हे अजून चांगलं होईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल, भारतात मुधोळमध्ये पठाण आणि अफगाण यांनी सालुकी आणि ताजी ह्या ब्रीड्स आणल्या आणि तिकडच्या राजांनी ह्या दोन ब्रीड्सला मेट करून मुधोळ हाऊंड ही ब्रीड बनवली. यांचा स्पीड पण खूप जास्त होता आणि शिकारीला आणि राखण करायला त्यांचा वापर केला गेला. आता आपण काही कुत्र्यांच्या ब्रीड्सचा एक्झाम्पल घेऊ आणि नक्की त्यांना का आणि कसं इव्हॉल्व्ह केलं हे जाणून घेऊ. आपल्या सगळ्यांना सायबेरियन हस्की ही ब्रीड जनरली माहिती असते, पण त्याआधी आलेली सायबेरियन हस्कीहून ओरिजिनल ब्रीड म्हणजे सॅमोएड. खूप वर्षांपूर्वी सायबेरियामध्ये नेनेट म्हणून ओळखली जाणारे लोक राहत होते. सायबेरियामध्ये खूप थंडी असल्यामुळे खूप वेळ जास्त लांब जाता येत नव्हतं, म्हणून ते स्लेज वापरायचे. पण प्रॉब्लेम हा होता की अशा पद्धतीने खूप वेळ लागायचा. म्हणून ह्या लोकांनी एक असा कुत्रा बनवला जो थंडीत पण राहू शकतो आणि जो स्लेज पण ओढू शकतो. अजून एक इंटरेस्टिंग ब्रीड म्हणजे बसेंजी. ही ब्रीड तर एवढी इंटरेस्टिंग आहे, तुम्ही इमॅजिन करा, एक कुत्रं ज्याला भुंकताच येत नाही. हे कुत्रं जगातल्या सगळ्यात जुन्या ब्रीड्समधलं एक कुत्रं आहे. बसेंजीची गोष्ट आफ्रिकामध्ये सुरू होते, जेव्हा आफ्रिकन आदिवासींच्या एका जमातीला शिकार करता येत नव्हती, म्हणून त्यांनी एक अशी कुत्र्याची ब्रीड इव्हॉल्व्ह केली जी त्यांच्याबरोबर शिकार करू शकेल. पण शिकार करताना उगाच आवाज झाला तर, म्हणून ह्या लोकांनी अशी कुत्र्याची पिल्लं निवडली ज्यांचा आधीपासूनच कमी भुंकणं आहे आणि त्यांना ब्रीड केलं. सो नक्की ह्या ब्रीडला भुंकता काय येत नाही, तर त्याच्या व्हॉइस बॉक्सच्या वोकल कॉर्ड्समध्ये खूप कमी अंतर असतं आणि म्हणून आवाज पण कमी येतो. पण भुंकता येत नाही म्हणजे ही ब्रीड आवाजच काढत नाही असं नाही आहे. बसेंजी चफ किंवा ज्याला आपण फुतकार काढणं असं म्हणतो हे करतं आणि हाऊल पण करतं. ह्याच आवाजाचा एक ॲडव्हान्टेज असा झाला तो म्हणजे बसेंजीचा वेगळा आवाज तिकडच्या कोल्ह्यांसारखा आणि लांडग्यांसारखा होता. सो जेव्हा सगळे झोपायचे तेव्हा जर हे प्राणी वसाहतीजवळ आले तर बसेंजीचा हा आवाज त्यांना पळवून लावायचा. आता अजून एक ब्रीड जी सगळ्यांना माहिती आहे पण त्या ब्रीडचं ओरिजिन काय आहे हेच कोणाला माहीत नाही, ती म्हणजे लॅब्रेडॉर. लॅब्रेडॉरचं नाव नुसतं लॅब्रेडॉर नाही आहे, ते लॅब्रेडॉर रिट्रीवर असं आहे आणि ह्या नावामध्येच सगळ्या ब्रीडची हिस्ट्री कळते. लॅब्रेडॉर ही ब्रीड न्यू फाउंडलँडच्या आयलंडवर ब्रीड केली गेली. सेंट जॉन्स वॉटर डॉग जी ब्रीड आता नामशेष आहे, त्या ब्रीडला अजून जास्त डेव्हलप करून लॅब्रेडॉर तयार केलं गेलं. आता ही कुत्री आयलंडवर ब्रीड केली म्हणून जर बघितलं आपण तर लॅब्रेडॉरच्या पंजांमध्ये वेबिंग आणि पॅडिंग असतं, ज्यामुळे त्यांना पोहता येईल. जेव्हा न्यू फाउंडलँडमधली लोकं मासे पकडायला बोट्समधून जायची तेव्हा ही कुत्री पाण्यात जाऊन फिश नेट्स रिट्रीव्ह करायची, म्हणून त्यांना लॅब्रेडॉर रिट्रीव्हर हे नाव ठेवलं गेलं. यानंतर जेव्हा लोकांना कळलं की ही कुत्री नीट काम करतात तेव्हा त्यांचा वेगळा पण वापर केला गेला. डक हंटिंग आणि इन जनरल कुठलाही पक्षी हंट करताना लॅब्रेडॉरला रिट्रीव्ह करायला वापरलं गेलं. म्हणूनच या कुत्र्याची एक स्पेशालिटी म्हणजे ही कुत्री एवढी अलगदपणे गोष्टी परत आणायची की त्यांना अंडी पण न फोडता आणता यायची. आणि दुसऱ्या बाजूला जर पक्षी जिवंत असेल तर त्याच जबड्याने त्यांना पक्षी मारता पण यायचा. आता मेन मुद्दा म्हणजे हे समजून घेणं की ही सो कॉल्ड ॲग्रेसिव्ह कुत्री कुठनं आली.
पिटबुल आणि रॉटवायलर्स ही सगळी कुत्री एकाच अँसेस्टर आणि ब्रीड टाईपची आहेत, ती म्हणजे मॅस्टिफ्स. रॉटवायलर ही ब्रीड रोमन एम्पायरच्या वेळेस ब्रीड केली गेली. जेव्हा रोमन आर्मी लढायला जायची तेव्हा त्यांच्याबरोबर गुरं आणि मेंढ्या असायच्या, तर ह्यांना हर्ड आणि सांभाळायला रॉटवायलर्सचा वापर केला गेला. आता रॉटवायलर हे नाव का? तर ही सगळी आर्मी जर्मनीमध्ये असलेल्या रॉटवाईल या शहरात खूप वेळा थांबायची. तिथे हे रॉटवायलर्स खायचं मांस आणि त्याचे कार्ट्स ओढायला आणि ढकलायला वापरले जायचे, म्हणून त्यांना the butcher's dog of Rottweil पण म्हणायचे. आता पिटबुलची हिस्ट्री पण खूप इंटरेस्टिंग आहे, पण थोडी गूढ पण आहे. पिटबुल ही अमेरिकन बुलडॉग आणि अमेरिकन टेरियरचा मिक्स करून ब्रीड केलेली जाते. आता ही कुत्री खूप विकृत स्पोर्टसाठी वापरली जायची, ज्याला बुल बेटिंग असं म्हणायचं. ह्या स्पोर्टमध्ये या कुत्र्यांना लिटरली मोठ्या बैलाशी भांडायला लावायचे. ह्यात हे सगळे पिटबुल्स बैलांचा गळा आणि तोंड पकडून त्यांना मारायचा प्रयत्न करायचे आणि ह्यात ते बैल मरायचे, पण त्याहून जास्त कुत्री मरायची. ही सगळी गोष्ट एका बंदिस्त ग्राउंडमध्ये व्हायची, ज्याला पिट म्हणायचे. हा प्रकार खूप क्रूर होता म्हणून तो बॅन केला गेला, पण तरीही लोक पिटबुल्सला डॉग फाईट्स पण वापरायला लागली. ह्यात गॅम्बलिंग पण होतं आणि कुत्र्यांवर पैसे लावायचे. त्यानंतर जेव्हा हे सगळं उघड झालं तेव्हा हा पण स्पोर्ट बॅन केला गेला आणि आत्ता पिटबुल्सला पोलीस कामात, शेतावर मदत किंवा थेरपी dogs म्हणून पण वापरतात, कारण भांडणं आणि ॲग्रेसिव्ह असणं हे त्यांच्या रक्तात नाहीच आहे. आता ही सगळी उदाहरणं चांगल्या ब्रीडिंगची आहेत, पण काही अशी पण एक्झाम्पल्स आहेत जिकडे ब्रीडिंग गणलं. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे पगचं. पग्स हे चायनामध्ये ब्रीड केलेलं कुत्रं आणि त्याला ब्रीड करायचं ऑब्जेक्टिव्ह म्हणजे कन्व्हिनियंट असणं आणि प्रतिष्ठेचे चिन्ह. पग्सना प्रतिष्ठेचे चिन्ह म्हणून ब्रीड केलं जावं म्हणून त्याच्या चेहऱ्यावर रिंकल्स किंवा घड्या या आणल्या गेल्या आणि अजून डिटेलमध्ये जाऊन त्या घड्यांचा शेप ह्या सिम्बलसारखा दिसावा असा प्रयत्न केला गेला. ह्या सिम्बलचा अर्थ मॅन्डरिनमध्ये प्रिन्स असा होतो. नॉर्मल कुत्र्याचा साईज लांडग्याहून थोडा छोटा असतो, पण पगला खूप बेकार ब्रीड केलं आणि छोटं केलं गेलं. अशा कुत्र्यांचा जबडा पण आवश्यकतेहून छोटा असतो आणि लिव्हर प्रॉब्लेम्स, हार्ट प्रॉब्लेम्स असे इश्यूज सुरू होतात. खूप जास्त ब्रीड केलं तर फक्त फिजिकल प्रॉब्लेम्स नाही होत, तर मेंटल पण होतात. कमी I Q, स्वभावात सडन बदल, ट्रेन करताना डिफिकल्टी आणि महत्त्वाचं म्हणजे अनपेक्षित ॲग्रेशन. आता ही लोकं जी ब्रीड करतात त्यांच्याकडे कोणाचं लक्ष आहे का? आणि जेव्हा अशा वाईट पद्धतीने ब्रीड करताना कुत्री विकली जातात तेव्हा प्रॉब्लेम आले की कुत्र्याला दोष दिला जातो. पण याहून महत्त्वाचं म्हणजे रस्त्यावर जी कुत्री मोकळी फिरतात तो प्रॉब्लेम. मुळात पहिला प्रश्न म्हणजे ही एवढी सगळी कुत्री आली कुठून? याचं उत्तर आपल्याला एका अशा ब्रीडमध्ये मिळतं ज्याला सगळ्यांनी बघितलंय पण त्याचं नाव कोणालाच माहीत नाही. ती ब्रीड म्हणजे इंडियन पराया डॉग. ही ब्रीड नक्की कुठनं आली हे माहीत नाही, पण पंधरा वीस हजार वर्षांपूर्वी भारतात ही ब्रीड आली असं अभ्यासक म्हणतात. पराया हा शब्द तमिळ भाषेतला परयार या शब्दावरून आला आणि त्याचा अर्थ म्हणजे सोशल आउटकास्ट. ही कुत्री बऱ्याच वेगळ्या देशांमधल्या कुत्र्यांसारखी पण दिसतात जी तिकडे इंडिजिनस आहेत, जसं की ऑस्ट्रेलियामधले डिंगोज, न्यू गिनीमधला सिंगिंग डॉग आणि आफ्रिकामधले आफ्रिकन विलेज डॉग. आता आपल्याला वाटतं की ही सगळी रस्त्यावरची कुत्री ही पराया डॉग्सच आहेत, पण तसं नाही आहे. खूप कमी कुत्री आहेत जी प्युअर पराया dogs आहेत. भारतात ओव्हरऑल थर्टी फाईव्ह मिलियन भटकी कुत्री आहेत, आता ही संख्या कशी काय? तर ही कुत्री मेट खूप जास्त प्रमाणात करतात आणि यांना मिनिमम दोन ते मॅक्सिमम सहा पिल्लं होऊ शकतात आणि माणसांमुळे त्यांना सगळं मिळतच आहे, अन्न, पाणी आणि निवारा तर आहेच. आणि दुसरे कुठले प्राणी जे कुत्र्यांना मारून खाऊ शकतात असं पण जास्त प्रमाणात नाही आहे. आता स्वतःला एक प्रश्न विचारा. रात्री तुम्ही काम करून घरी चाललाय आणि रस्त्यावर कोणीच नाही, अंधार आहे, तुमच्या समोरून पंधरा वीस कुत्री आली तर तुम्ही रस्ता बदलाल का तिकडनंच जाल? हा प्रॉब्लेम फक्त माणसांनाच नाही आहे, तर आपलं जेवढं थोडं वाईल्ड लाईफ उरलं त्याला पण आहे. आणि आपण विचार केला तर पहिले मनात येतं की ही कुत्री वन्यजीवाला मारून खात असतील, जे बरोबर आहेच. पण अजून एक मुद्दा जो खूप कमी लोकांना माहिती आहे तो म्हणजे कुत्र्यांमधलं आणि बाकीच्या वाईल्ड लाईफ स्पीशीजमधलं इंटरब्रीडिंग. लांडगे आणि कुत्री ब्रीड करणं ही सगळ्यात अननॅचरल गोष्ट. एवढंच नाही तर लांडग्यांमध्ये जंतू आणि डिझीज स्प्रेड पण होऊ शकतो. अजून एक गोष्ट म्हणजे जर ही रानटी कुत्री लांडग्यांचं आणि ओव्हरऑल वाईल्ड लाईफचं अन्न खाऊ लागली तर लांडगे काय खाणार? आता तेवढाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या कुत्र्यांमुळे होणाऱ्या माणसांवरचे हल्ले. दोन हजार तेवीसमध्ये फक्त जानेवारी आणि ऑक्टोबरच्या मध्ये twenty four point seven lakh dog bites record झाले. पण फक्त कुत्रं चावलं तर माणूस मरणार नाही, पण जर त्याला रेबीज असेल तर त्यावर काहीच औषध नाही. बरं चला, ही कुत्री त्यांना आवडतं म्हणून पण चावत नाहीत. जसं मी आधी सांगितलं तसं कुत्री पॅक्समध्ये राहतात आणि त्यांना टेरिटरी वाचवणं आणि जर त्यात छोटी पिल्लं असतील तर त्यांना पण वाचवणं हे करावंच लागतं. आता तुम्ही विचाराल की याचं उत्तर काय मग नेमकं? आपण त्यांना मारू पण शकत नाही आणि माणसं सगळ्यांना पाळू पण शकत नाहीत. तर कुत्र्यांचं स्टेरिलायझेशन म्हणजेच नसबंदी आणि माणसांनी अँटी रेबीज वॅक्सिनचा डोस घेणं हेच एक खणखणीत उत्तर. मोस्टली ज्या ब्रीड्स अशा ॲग्रेसिव्ह होतात त्या गार्ड dogs आहेत आणि त्यांचा इन्स्टिंक्टच त्यांना सांगतो की ॲग्रेसिव्ह आणि प्रोटेक्टिव्ह हो. शेवटी माणसांनीच ब्रीड केलेली कुत्री आहेत ती पण. अजून एक महत्त्वाचा मुद्दा उठतो तो म्हणजे हे नक्की ह्याच ब्रीडचं कुत्रं आहे हे कोण शोधणार? एक काळं आणि मोठं कुत्रं म्हणजे रॉटवायलर किंवा पिटबुल हे नॉर्मली लोकांना वाटतं, पण ते एक्सपर्ट नसतात. मग उत्तर कसं कळेल? हे जे रिपोर्ट्स येतात ते खूप प्रमाणात चुकीच्या ब्रीडचेच असतात, म्हणून अशा सो कॉल्ड ॲग्रेसिव्ह कुत्र्यांना तसं रेप्युटेशन वाईट मिळतं. आपण गाडी घेताना सगळं मॉडेल कुठलं, ते मायलेज किती हे बघतो, तर आपण एक जिवंत जनावर घ्यायच्या आधी त्याची ब्रीड कुठली, त्याला ट्रेन करणं किती अवघड आहे, ती ब्रीड कुठल्या भागात ओरिजिनेट झाली आहे आणि त्याची काळजी कशी घ्यायची हे का नाही बघत? आता हे सगळं ऐकल्यावर तुम्ही जर कुत्रं घेणार असाल तर सगळ्याचा विचार नक्की करा आणि डॉग एक्सपर्ट सीझर मिलानचं हे वाक्य लक्षात ठेवा, there is no such thing as a problem breed or dog, however there is no shortage of problem owners. ह्या सगळ्याबद्दल तुमचं ओपिनियन काय आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.